नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडियनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आता थंडीचा दिवस आहे, तर तुम्हाला मुगाच्या डाळीचे भज्जे कसं बनवायचे, पौष्टिक आहार कसं बनवायचे तुम्हाला सांगत आहे.
पौष्टिक
बघा, मी भजी बनवत आहे. बघा बघा
हे आहेत मुगाचे भज्जे.
हे तयार झाले.
डाळ भिजू घालायची, मस्त याला वाटून घ्यायचं. मध्ये आपण जे भज्याला टाकतो तेच टाकायचे. कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, मस्त मीठ टाकून छान असे पौष्टिक भज्जे काढायचे छानसे असे. खायला पण मग एकदम चविष्ट, पचायला पण
एकदम पौष्टिक आणि करायला पण पौष्टिक.
पौष्टिक चांगले असते, खायला पण सोपी पद्धत. त्याच्यामुळे तुम्ही पण करा, आम्ही पण करू लागले असे मुगाच्या डाळीचे भजे.
बघा, मुगाच्या डाळीपासून आहे ना, मुगाची डाळ अशी भिजवलेली आहे मी. भिजून त्याच्यात कान कांदे टाकलेले आहेत चिरून, हिरवी मिरची, मीठ टाकलेले आहे.
हिरवी मिरची, मीठ,
बघा, हे हॉटेलचं खाण्यापेक्षा तुम्ही घरी बघून बघा कसे बघ घरी बनवून खाणे.
कोथिंबीर अशी मस्त बनवून खाणे.
बा मी कसं करतो ते तुम्ही बघून घ्या कसं आहे. तुम्ही हॉटेलचं खाण्यापेक्षा घरचं खावा. तुम्ही म्हणशाल की हे भजी बघून तुमच्या पत्नीला म्हणशाल की अगं ते Milind Ghate कॉमेडीमध्ये कसे भजे केले तसं मला करून दे. आणि तुम्ही असं असं म मुलं तुमच्या मम्मीला म्हण, मम्मी मम्मी ते Milind Ghate कॉमेडीमध्ये भजे कसे तयार केले मला तसेच हवेत ना गं, तसे बनवून दे, असं म्हणशाल तुम्ही. बघा, इथे मी तयार केलेले आहे भजे.
आपण ह्याच्यामध्ये आपण तेल का टाकत नाही, म्हणजे नाही सॉरी म्हणजे हळद का बरं टाकत नाही? हळदीनं कसं म्हणजे तेल लगेच करपतात भजे, म्हणून हे आपण त्याच्यामध्ये हळद वापरत नाही असं आहे. कोणी म्हणजे नाही ज्याला आवडते नाही हळद पण वापरू शकतात, पण सहसा आपण हळद टाकलेली नाही याच्यात.
बघा, तुम्हाला नवीन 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 तुम्हाला ब्लॉग बघण्यासाठी, नवीन नवीन भाजी असेल किंवा नवीन नवीन काही तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, जा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब नाही केले तर तुम्हाला
हे बघा आपली इथं हे बघा भरल्या वांग्याची भाजी पण झालेली इकडे छानशी अशी.
बघताय ना, बघा भरल्या वांग्याची इथं भाजी केलेली आहे, मी स्वतः हाताने केलेली आहे मित्रांनो, बघून घ्या.
वटाणे बटाटे वटाणे बटाटे. चला तर आता आता आपण भजी आपल्याले तयार झालेले.
बघा, इथं भजे इथं तयार होत आहेत. बघा
असे भज्जे, मुगाचे भज्जे असे छान कुरकुरीत. तुम्ही पण करून घरी खावा छानसं. तुमच्या मुलांना द्या, नवऱ्याला द्या, पाहुण्यांना द्या, कोणी आले तर तुम्ही पण खावा.
बघा, हे जर माझे भजे तुम्ही जर बघितले तर तुम्ही वर्षभर ते खातच राहशाल, बोटं चाटू चाटू खात राहशाल.
हे बघा असे टाकायचे आता हे भज्जे, म्हणजे बारीक बारीक सोडायचे, छान लागतात.
मी हे शिकून दिलेले आहे मधुबाला. ते कसं आहे, एखाद्याला ज्ञान दिलं तर काही वाईट नाही, होय की नाही बेटा?
हो बरोबर असं आहे. तुम्हाला एकदम स्वयंपाक जर एवढा भारी येते की बस सांगायची गरजच नसते.
मी शिकवीत असतो, मला त्याचा एक गर्व नसते. मला मी शिकवीत असतो.
हो
आपलं ज्ञान कोणाला बी दिलं तर ते ज्ञान वाढत असते. आता ज्ञान जर तुम्ही नाही दिले तर ते आपल्या डोक्यामध्ये ते कुजकं राहते.
हे का
जसं की पाणी जर बाहेर काढलं तर पाणी स्वच्छ राहते, पाणी जर विहिरीमधून बाहेर काढलं नाही तर पाण्याचा वास उठते.
हे बघा आता हे भजे आपले मुगाचे भजे आहेत.
तसंच आहे.
हे बघा मधून पण छान तळतात. हे बघा असे पौष्टिक गरमागरम तुम्हाला वाफा येत असतील. हे बघा
आणि गरम गरम खाते वेळेस थोडं फुक थंड झाल्यावर खा मित्रांनो, नसता एवढे चांगले झाले आमचे, तुम्ही पट्टेशा गरम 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 खाशाल. बघा बघा कुरकुरीत असं भजे तयार झालेले आहेत बघा मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी.
कुरकुरीत छान लागले आहेत.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. आणि घरचं खाण, हॉटेलचं खाण्यापेक्षा घरचं खावा. बघा माझ्या हाताची चव एक वेळेस तर तुम्ही खाले ना, वर्षभर काय सात जन्मापर्यंत तुम्हा दोघं नवरा बायकांना खातच राहशाल. होय की नाही माय बाला? कसं असते, माझ्या हाताला चव असते म्हणून जगातले लोक खात असते. आणि बघा मधुबाला खाऊ लागली बघा, आहे की माझ्या हाताला जर चव नसले तर जगातले लोक खाल्लेच नसते. कसं मी बनवत असतो चविष्ट, होय की नाही माय बाई? माझ्या हाताची चव कसे लागले बाला सांगा हो मॅडम. कसं आहे मा Milind Ghate Comedy माझं चॅनल आहे. कसं आहे, तुम्ही दिवसभर बोर होता म्हणून काही ना काही तुम्हाला फ्रेश होण्यासाठी दाखवावं लागते. बघा हे असं बघ बघा भजे तळवते वेळेस ना काळजी घ्या. कसं चुकून जर बोट जर मध्ये पडलं तर बोट जळू शकते आणि आणि डोळ्यावर पण तेल उघडलं तर डोळे जाऊ शकतात. तसे हे खूप रिस्की असते मित्रांनो. घाई घाई कसं असते, मला सवय झाली आहे म्हणून मी काही भीत नसतो. होय की नाही माय बाला? अगं माई झाले ना ग, मी केले ना इथं भजे, तुम्ही असं करून घ्या माय. होय की नाही माय? मी कसं ज्ञान वाढत असतो, वाटत असतो, मला काही त्याचा गर्व नाही बाई. होय की नाही का माय? असं करावं का माय? येड्यावानी करू नको हो. बरं की माय. बघा मित्रांनो असे तयार झाले भजे, बघा असे तयार, बघा एवढे तयार झालेले आहे तिथं बघा.
झाले ते दाखवा ना असं झालेले आहेत आपले भजे पण छान एकदम. मुगाचे भजे तुम्ही पण करून बघा. एक दोन तास फक्त डाळ भिजवायची, मध्ये मग वाटून घ्यायचं किंवा मिक्सर असेल किंवा खलबत असेल काहीतरी असेल आपल्याकडे पाटावर वडा, त्याच्यामध्ये कांदा घालायचं बारीक चिरून मस्त, कोथिंबीर लाल किंवा हिरवी मिरच्या टाकून द्यायच्या मस्त वाटून.
म्हणजे कापण्यापेक्षा वाटून टाकायचं, म्हणजे कसं चांगलं एक जीव छान लागतात, चविष्ट लागतात. त्याच्यामुळं आपल्याकडे काही ओवा असेल किंवा सगळं टाकून द्यायचं मस्त असं कुरकुरीत भजी खायचे घरी करून मस्त गरमागरम. थोडं थंडी आहे त्याच्यामुळं तर.
बघा तयार झाले. मी कसं असते मधुवाला शिकवलो म्हणून ते तुम्हाला सांगत आहे. ते नाही कसं असते बघा, मी तयार झालेले मित्रांनो.
ओ हो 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 हो.
बघा खाऊन बघा एक चव कसं लागते.
माझं पण दाखवा भाकर मळलेले.
बघा इथं आमचे स्नेल इथं भाकर मळू लागली.
स्नेहल भाटे काय भजी बघा. बघू आणू की.
बघा भाकर मळू लागली इथं. बघा भाजी करायला की मग काय करायला. बघा तयार झालेले आहेत भजे.
भाजी ऑलरेडी झाली तिथं.
आता एकदम खाण्यासाठी तयार झाले आहेत बघा भजे. बघा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay bye.